नादात आपण या ठिकाणी बर्बाद होत असता. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 2 सुटला आणि 2 मध्ये 3 गाड्या आणि 3 गाड्या लढत चालू आहे. सुंदर असं भव्य दिव्य मैदान मासुणेकरांचं आणि मासुणेकरांच्या मैदानातला गाडी क्रमांक 2 बोलतोय. 2 मध्ये सुंदर अशी गाडी बोलते बकासूर आणि त्यांच्या आदत किंग शिव. अतिशय सुंदर. वळवा 3 वळवा. 6 ते 10चे बैलगाडी मालक गाड्या झुपलेत का? 6 ते 10. गाडी क्रमांक 2 चा निकाल, 2 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी श्री भरत प्रसन्न अमित शेठ भाडले वाघोली उमेश हरपळे फुरसुंगी या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाच्या त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाय उजला पाहिला नाथसाहेब प्रसन्न मोहेश्वर धुमाळ सुसगाव, सचिन शेठ गलत वरचेवडे आणि अर्णव साळुंके सुसगावकरांचा या ठिकाणी बकासूर पाहिला आणि त्यांच्या जोडला आदत किंग शिव पाहिला. सुंदर गाडी आणली बबलू चाचाना. गाडी या ठिकाणी सीमेला पात्र शिव आणि बकासूर. वळवा 3 वळवा.